आज शारदा 20 वर्षांनंतर आपलं घर पाहण्यासाठी आली होती. पण ती घराला जसं सोडून गेली होती तसं ते घर नव्हतं. ते पाहून तिला खूप मोठा धक्का बसला होता. ज्या ठिकाणी फक्त दोन मोठ्या खोल्यांचं घर होतं त्या ठिकाणी आज एक मोठा बंगला होता. ती विचार करू लागली, कदाचित मंदार घर विकून कुठेतरी दुसरीकडे राहायला निघून गेला असावा आणि मुलांना पण बरोबर घेऊन गेला असेल. पण तो कुठे गेला असेल? ती विचार करू लागली. तिला कोणाला तरी विचारायचं होतं. पण कोणाला विचारणार? तिला काही समजत नव्हतं. अचानक तिनं पाहिलं, वॉचमॅननं घराचं मोठं गेट उघडलं. गेट उघडताच गेटमधून एक मोठी गाडी बाहेर आली. गाडीच्या पाठीमागच्या सीटवर एक व्यक्ती बसला होता. त्याच्यावर नजर पडताच शारदा चकित झाली होती. कारण तो तर मंदार होता. त्याला पाहून ती विचार करू लागली की मंदार श्रीमंत झाला की काय? शारदा कधी गाडीत बसलेल्या मंदारकडे बघत होती तर कधी त्या सुंदर घराकडे बघत होती जे दोन खोल्यांच्या जागी बांधलं होतं. आता ती त्या मोठ्या गेटच्या समोर जाऊन त्या मोठ्या बंगल्याला निरखून पाहू लागली. खूप मोठा बंगला होता. ती त्या बंगल्याला पाहत होती तेवढ्यात वॉचमॅन गेट बंद केलं. गेट बंद केल्यानंतर वॉचमॅन बाहेर आला आणि म्हणाला, काय बघत आहात आजीबाई? शारदा पहिल्यांदा घाबरली, मग स्वतःला सांभाळत म्हणाली, घरात साहेब एकटेच राहतात का? त्यांचा एक मुलगा होता रोहन आणि एक मुलगी होती निधी. पहिल्यांदा तर त्याने शारदाला भिकारण समजलं होतं. पण मुलांची नावं सांगितल्यानंतर त्याने विचार केला की कदाचित शेजारी राहणारी महिला असेल. वॉचमॅन म्हणाला, मुलीचं गेल्या वर्षी लग्न झालं आहे. ती तिच्या सासरी राहते. घरी मंदार साहेब आणि रोहन साहेब राहतात आणि रोहन साहेबांची बायको आणि त्यांचा एक मुलगा पण राहतो. शारदाला खूपच आनंद झाला तेव्हा तिला माहीत झालं की ती आजी बनली आहे. शारदा म्हणाली, मंदार साहेबांची बायको नाही का? त्यावर वॉचमॅन म्हणाला, कदाचित तुम्ही भरपूर वर्षांनी आलेल्या दिसत आहात. मंदार साहेबांच्या बायकोला मरून 20 वर्षे झाले आहेत. शारदाला झटकाच लागला, कारण जिला तो मेलेली सांगत होता ती तर त्याच्यासमोर जिवंत उभी होती. तिला रोहनला, सुनेला आणि नातवाला ही बघायचं होतं. पण यावेळी तिला तिथून जायला हवं असा विचार करून ती तिथून दूर निघून गेली आणि एका झाडाखाली जाऊन बसली आणि ती तिच्या भूतकाळात गेली. जेव्हा मंदारबरोबर तिचं लग्न झालं होतं तेव्हा ती खूप खुश होती. मंदार तिला खूप प्रेमाने ठेवत होता. मग दोन मुलं झाली. एक छोटंसं हसत खेळत कुटुंब होतं. पण अचानक मंदारची नोकरी गेली. घरामध्ये पैशाची तंगी सुरू झाली. हळूहळू शारदा चिडचिडी झाली. दोघांमध्ये भांडण होऊ लागलं.
दिवसेंदिवस भांडणं वाढत होती. मंदारने स्वतःचा धंदाही सुरू केला, पण त्याला त्यामध्ये यश मिळाले नाही. दोघांच्या आयुष्यात खूपच ताणतणाव होता. त्याच दरम्यान शारदाच्या आयुष्यात एक नवीन पुरुष आला होता. त्याचा रुबाब आणि पैसा पाहून शारदा त्याच्याकडे आकर्षित झाली होती. मंदारला जेव्हा संदीप आणि शारदाच्या नात्याबद्दल माहीत झालं तेव्हा तो खूपच उदास झाला होता. त्याने शारदाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण शारदा थांबली नाही. एक दिवस ती 8 वर्षाच्या मुलाला आणि 6 वर्षाच्या मुलीला आपल्या नवऱ्याजवळ सोडून संदीपबरोबर पळून गेली. मग ती संदीपबरोबर दुसऱ्या शहरात राहू लागली. संदीप खूपच पैसेवाला होता, पण तो शारदापेक्षा वयाने खूपच मोठा होता आणि त्याचं पहिलं लग्नही झालं होतं. ती खूप वर्ष लग्न न करता संदीपबरोबर राहत होती. पण एक दिवस अचानक संदीप हे जग सोडून निघून गेला. त्यानंतर शारदाला संदीपच्या बायकोने आणि मुलांनी तिला घरातून धक्के मारून बाहेर काढलं. 2 वर्ष शारदा रस्त्यावर दिवस काढत होती. कधी एखाद्या मंदिरात राहत होती, कधी भीक मागून स्वतःचं पोट भरत होती. आता ती खूपच आजारी राहू लागली होती. आज तिच्या मनाने विचार केला की मंदारला पाहावं, तो कसा असेल, कसा राहत असेल बघावं म्हणून ती आली होती. मंदारचं राहणीमान आणि रुबाब पाहून तिला खूप जास्त पश्चाताप होऊ लागला. जर मी अजून थोडा वेळ वाट पाहिली असती, जर मी मंदारच्या गरीब परिस्थितीत त्याची साथ दिली असती तर आज मी या बंगल्याची मालकीण झाली असती. ज्या देह सुखासाठी मी घरातून पळून गेली होती, आज तो देह काहीच कामाचा नव्हता. ज्या पैशाच्या लोभासाठी मी घर सोडलं होतं तो पैसा पण माझा झाला नाही. तिला तिच्या कर्माचं फळ मिळत होतं. म्हातारपणी नवरा, मुलाचं, सुनेचं आणि नातवंडांचं प्रेम मिळणं दैवी सुख मानलं जातं. पण आता तिच्या नशिबात नव्हतं. तिने तो अधिकार गमावला होता. अचानक शारदाने पाहिलं, मंदारच्या घराचं गेट उघडलं आणि त्यामधून 4 प्राणी बाहेर आले. एक तरुण सुंदर मुलगा, एक तरुण स्त्री आणि एक 5 वर्षाचा क्यूट मुलगा होता. चौथा प्राणी एक विदेशी जातीचा कुत्रा होता. त्याच्या गळ्यात पट्टा बांधला होता आणि तो पट्टा त्या सुंदर व्यक्तीच्या हातात होता. ती लोकं घरातून निघून चालत शारदाच्या दिशेने येत होते. कदाचित संध्याकाळी फिरण्यासाठी निघाले होते. शारदाने ओळखलं होतं, तो तरुण मुलगा दुसरा कोणी नसून शारदाचा मुलगा रोहन आहे. तो आपल्या बायको आणि मुलांबरोबर फिरायला निघाला होता. त्यांना पाहून शारदाचं मन भरून आलं. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. रोहन तर मंदारची झेरॉक्स कॉपी होता. तीच उंची, तोच मजबूत बांधा, सुंदर शरीर. तिचं मन करत होतं पळत जाऊन मुलाच्या गळ्यात पडावं आणि नातवाला प्रेमानं घ्यावं. पण तिला माहीत होतं तिला हा अधिकार नाही.
जेव्हा ती लोकं जवळ आली तेव्हा छोटा मुलगा थांबून शारदाकडे पाहू लागला. नातवाला पाहून शारदाचं मन भरून आलं होतं. मग तो छोटा मुलगा आपल्या छोट्याशा खिशात हात घालून शारदाच्या दिशेने चालू लागला. शारदा मंत्रमुग्ध होऊन त्याला पाहत होती. मुलगा आला आणि त्याने त्याच्या खिशातील 50 रुपयाची नोट काढून शारदाला देऊ लागला. कदाचित त्या मुलाच्या आई-वडिलांनी शारदाला भिकारण आणि गरीब लोकांची सहाय्यता करण्यासाठी पैसे दिले होते. शारदाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. ती त्या मुलाकडे पाहत होती. शारदाला वाटत होतं ती एका मोठ्या दरीत कोसळली आहे आणि तिचा लहान नातू तिला बाहेर काढण्यासाठी हात पुढे करत आहे. शारदाला तिच्या नातवाचा हात पकडायचा होता, पण शारदाला वाटलं तिचा हात सुन्न झाला आहे. तिचा हात भारी झाला होता. तिचा हात उचलतच नव्हता. रोहन आणि त्याची बायको दूर उभे राहून सगळं पाहत होते. अचानक तो लहान मुलगा आपल्या दुसऱ्या हाताने शारदाचे डोळे पुसू लागला. एक गोड स्पर्श, एक कोमल स्पर्श. या एका स्वर्गीय अनुभवाने शारदाच्या शरीरात एक करंट लागला. ती एका झटक्याने एका बाजूला पडली. रोहन आणि त्याची बायको जवळ येऊन पाहू लागले. शारदाची नस पाहिली तेव्हा त्यांना माहीत झालं की ही म्हातारी मेली आहे. शारदाच्या थकलेल्या शरीराने आपली यात्रा समाप्त केली होती. रोहनने त्याच्या वडिलांना फोन करून यथास्थिती सांगितली. मंदार तिथे आला. जशी मंदारची नजर शारदाच्या चेहऱ्यावर पडली त्याने तिला ओळखलं. तो मुलाला म्हणाला. ही तर तुझी आई आहे. तिच्या अंतिम संस्काराची तयारी कर. मित्रांनो, तन आणि मोहमायाचं सुख क्षणिक असतं. खरं दैवी सुख तर आपल्या कुटुंबाबरोबर आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत जगण्यात असतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.